अधिकाऱ्यांवर धाक ठेवण्याचं काम कोणाचं? आमदार खासदारांचा होता ना का? काम का नाही व्यवस्थित करून घेतला? त्यांना त्यांच्या चौकशी काय लावली? त्या एक स्पष्ट असेल. आता गोविंद मामांनी एक सूचना देऊन गेली का ही वाडा तालुक्याची एक सर्व पक्षांची कमिटी झाली पाहिजे का याच्या पुढे जे येणारा जो रस्ता आहे तो चांगल्या पद्धतीने व्हावा. याच्याच अशीच कमिटी याच्या पुढे जेव्हा सुप्रीम कंपनी आली होती तेव्हा याच्या अगोदर अशीच कमिटी बनवली होती, पण ती कमिटी कुठे गेली आणि ते जे त्या टायमाला कमिटीमध्ये होते ते ज्यांच्या घरी फावड्या गमेली नव्हती, आज ते डंपरा घेऊन फिरायला लागली. तर मला तेच कळत नाही, अशा पद्धतीने पुढे ना व्हावा. आम्हाला एकच म्हणणं आहे, तो कोणी पण असो, कुठला पण सरकार असो, आमच्या माणसांना ती सुविधा आणि रस्ते, लाईट, पाणी हे व्यवस्थित झाले पाहिजे. आमचं म्हणणं याच्यावर काही नाहीये. आणि जे झाला ते जर गेला, येणारा काळ पुढे आता ते पैसे गेले, ते अधिकाऱ्यांवर पण धाक ठेवण्याचं काम कोणाचं? आमदार खासदारांचा होता ना का? काम का नाही व्यवस्थित करून घेतला? त्यांना त्यांच्या चौकशी काय लावली? त्यांना काय बोलून घेतला तिकडे? या सगळ्या गोष्टीतून एकच करण्यात येते का आपण लक्ष दिलेलं नाही, म्हणजे लोकप्रतिनिधी लक्ष दिलेले नाहीये. हे माझं स्पष्ट त्याच्यावर म्हणणं आहे. मी याचा पुढे याचं सांगेन की जो येणारा पुढचा रस्ता आहे, ते रस्त्यावर सगळ्यांनी लक्ष द्या, रस्ता व्यवस्थित करा. आणि इथल्या लोकांनी जो 10 वर्षाचा दुर्मिळ भाग झाला आपल्या रस्त्यामुळे, किंवा येणारा इथला जो येणारे प्रोजेक्ट सांगा किंवा येणारा सुविधा सांगा, ते थांबल्या एक फक्त रस्त्यामुळे आणि इन्व्हेस्टमेंट होत नाही फक्त रस्त्यामुळे. त्यासाठी मी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तर कोणी पण असो, बंटी पाटील असो, मॅडम असो, कोणी पण असो, ते सर्वांनी एक जागेवर येऊन आपल्या रस्त्यासाठी व्यवस्थितपणे रस्ता झाला याच्यासाठी काय तुम्ही हे कराल हे मला सांगा.